AWAZ कसमादेचा. सटाणा नगर परिषदेच्या स्वीकृत नगरसेवक पदासाठी झालेल्या विशेष सभेत रुपाली परेश कोठावदे यांची निवड करण्यात आली आहे. शिवसेना आणि देव मामलेदार गटाच्या पाठिंब्यानं त्यांची अधिकृत निवड जाहीर करण्यात आली. लोकनियुक्त नगराध्यक्षा हर्षदा राहुल पाटील यांनी सभागृहात याची घोषणा केली आहे. नगर परिषदेत एकूण 3 स्वीकृत सदस्य होणार असल्यानं गेल्या काही दिवसांपासून राजकीय हालचालींना वेग आला होता. भाजपकडून याआधीच 2 स्वीकृत सदस्यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र शिवसेना आणि अपक्ष गटाचा एक सदस्य बाकी असल्यानं विविध गटांकडून उमेदवारीसाठी जोरदार लॉबिंग सुरू होतं. अखेर शिवसेना आणि देव मामलेदार गटानं रुपाली कोठावदे यांच्या नावावर एकमतानं शिक्कामोर्तब करत त्यांची निवड निश्चित केली. दरम्यान या महत्त्वाच्या सभेला भाजपाचे नगरसेवक अनुपस्थित राहिल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. त्यांच्या अनुपस्थितीमागील कारणांबाबत तर्कवितर्कांना सुरुवात झाली असून येणाऱ्या काळात नगर परिषदेतील राजकीय समीकरणांवर त्यांचा परिणाम होणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. निवड जाहीर होताच शिवसेना आणि देव मामलेदार गटाच्या कार्यकर्त्यांसह कोठावदे समर्थकांनी जल्लोष साजरा केला. रुपाली कोठावदे यांनी नगर परिषद क्षेत्रातील विकास कामांना प्राधान्य देण्याचा निर्धार व्यक्त केला असून सर्व घटकांना सोबत घेऊन काम करण्याची ग्वाही दिली आहे. या निवडीमुळे सटाणा नगर परिषदेतील राजकीय समीकरणं पुन्हा एकदा चर्चेत आली आहेत. बैठकीला शिवसेना गटनेते नगरसेवक राहुल पाटील, देवमामलेदार गटाच्या गटनेत्या मनीषा पवार, मंगेश खैरनार, भूषण सोनवणे, जयश्री गरुड, कल्पना सोनवणे, तनुजा नांद्रे, अलका बोरसे, शेख हुमेरा, जनसंपर्क अधिकारी हिरालाल कापडणीस आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
परिषदेच्या आजच्या स्वीकृत सदस्य नियुक्ती संदर्भात आयोजित बैठकीसाठी उपस्थित आपल्या यशवंतनगरीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा, त्याचबरोबर शहरातील विविध ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आणि ह्या यशवंतनगरीतील जनतेने निवडून दिलेले सर्व नगरसेवक महोदय, आज स्वीकृत सदस्य नियुक्ती करत असताना निवडणुकीनंतर पक्ष, विरोध हे सगळं विसरून राजकारण करायचं असतं आणि निवडणूक झाल्यानंतर जो यशवंतनगरीने कौल दिला तो आम्ही सर्वांनी स्वीकारून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी वाटचाल सुरुवात केली. एकत्रितरित्या कामकाज करत असताना आत्तापर्यंत शहरातील छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये आम्ही काहीतरी नाविन्य करण्याचं करत आलो.
स्वीकृत सदस्य नोंदत असताना आम्ही सत्तेत श्री देवमामलेदार गट व शिवसेना पक्ष हा एकत्रितरित्या गट आहे. खरं तर हा विषय मला आज सांगायची अशी वेळ आली की श्री देवमामलेदार गटाच्या सर्व सदस्यांनी जेव्हा नगरपालिकेचं कामकाज चालू झालं तेव्हा त्यांनी एकमताने विना शर्त विना अट शिवसेना पक्षाला पाठिंबा जाहीर केला होता. आम्ही सोबत कामकाज करत असल्यामुळे आम्ही आमच्याकडे अध्यक्षपद व आमचे सदस्य हा सगळा विचार करून देवमामलेदार गटाने आज स्वीकृत सदस्यासाठी जे नाव सूचित केलं होतं त्याला संपूर्ण शहराचा विचार करता शहरातील राजकारणाला कुठेतरी वेगळं वळण होतं इथून मागे, ते कुठे ते थांबलं पाहिजे आणि निवडणूक संपली, राजकारण संपलं हा उद्देश पुढे ठेवून देवमामलेदार गटाने सौ रुपाली वहिनींचं जे नाव आणलं त्याला आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने अनुमोदन देऊन फक्त आणि फक्त समाजकारण डोळ्यासमोर ठेवून यशवंतनगरीच्या विकासासाठी हा निर्णय आम्ही घेतला आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी आम्हा सर्व देवमामलेदार गट व शिवसेना पक्षाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो.
उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. बाबांनी जे आता सांगितलं की आम्ही दोन्ही गटांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे, तर मी आता या ठिकाणी बाबा बोलल्यानंतर बोलण्याचं एकच तात्पर्य, सांगण्याचं एकच तात्पर्य की इथे कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही. समाजकारण हा एक दृष्टिकोन आम्ही ठेवलेला आहे. राजकारण नाही, अर्थकारण नाही, फक्त समाजकारण या दृष्टिकोनातून रुपालीताईंचं दोन्ही गटाने नाव पुढे आणलेलं आहे आणि आज त्यांची स्वीकृत नगरसेवकपदी नेमणूक करण्यात आली.
माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजमान लोकनियुक्त नगराध्यक्षा हर्षदाताई, त्याचप्रमाणे सर्वच नगरसेवक आणि जे सर्व आजच्या क्षणासाठी जे सर्वच येथे माझे बंधू भगिनी सर्व जे काही जमले आहेत, काका दादा, सर्वांना माझा नमस्कार. आणि म्हणजे आजचा दिवस हा जरी म्हणजे आनंदाचा पण आहे, एक भावनिक पण आहे आणि एक जबाबदारीचा पण आहे. आणि ही संधी शिक्षण मंत्री दादा भुसे, त्याचप्रमाणे राहुल बाबा गटनेते, मनीषाताई, या सर्वांनी, मंगेश दादा, या सर्वांनी ठरवून जी काही मला संधी दिली आहे त्या संधीचं नक्कीच सोनं करेल. आणि आपल्याला सर्व मिळून काम करायचं आहे, तर सर्व जे काही गावाचा विकास आहे तो सर्व मिळून नक्कीच करू. आणि एक समाजसेवेची आवड होती, तर कुठल्या तरी माध्यमातून नक्की संधी मिळाली, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे देखील आभार व्यक्त करते. आणि देव मामलेदार यशवंतराव महाराजांना नक्कीच काहीतरी यातून काहीतरी नक्कीच चांगलं अपेक्षित असेल, म्हणून महाराजांनी देखील या मार्गाने नगरपालिकेत प्रवेश करण्यासाठी जी संधी दिली आहे त्याबद्दल महाराजांना मी त्रिवार वंदन करते. आणि येथे सर्वच जमलेले तात्या असतील, साहेबू तात्या, दिलीप बाबा, सर्वांनाच मी परत एकदा नमस्कार करते, धन्यवाद देते आणि पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
आजच्या सभेचे अध्यक्ष प्रथम नागरिक हर्षदाताई सोनवणे, शिवसेनेचे प्रमुख राहुल बाबा सोनवणे, देव मामलेदार गटाचे अध्यक्षा ॲडव्होकेट पवारताई, उपस्थित सगळे नगरसेवक, उपस्थितांमध्ये साहेबू तात्या, श्रीधर तात्या, सगळे मित्रमंडळी. मित्रांनो, आजच्या या स्वीकृत नगरसेवकाच्या निवडीमध्ये राहुल बाबांनी राजकारणातील चाणक्य सिद्ध केलेलं आहे. निश्चितपणे राहुल बाबा, पाटील साहेबांची इच्छा होती की तुम्हाला काहीतरी शोरूम टाकून द्यावा, मी त्याचा साक्षीदार आहे. परंतु तुम्हाला समाजकारणाची आवड होती, तुम्ही समाजकारणात आला. पहिली टर्म यशस्वीरित्या पार पाडल्यानंतर तुम्ही दुसऱ्या टर्ममध्ये तुम्हाला देव मामलेदार यशवंतराव महाराजांच्या कृपेने थेट नगराध्यक्षपदाची संधी मिळाली आणि ह्या इलेक्शनमध्ये आपल्या समोर प्रतिस्पर्धी, थेट नियुक्त नगराध्यक्षाच्या प्रतिस्पर्धी असलेल्यांना आपण आज थेट स्वीकृत नगराध्यक्ष नगरसेवक म्हणून संधी दिली, हे खरोखर आपलं काम वाखाणण्याजोगं आहे. त्याचप्रमाणे रुपालीताई, तुमचं इथं मी सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो.